SANGLI लोकसभेला राष्ट्रवादीकडून जयंत पाटील यांच्या नावाची चर्चा, सक्षम उमेदवार देण्यावर महाविकास आघाडीचा भर राहणार. SANGLI राष्ट्रवादीला तर सातारा काँग्रेसला. या दोन्ही जागांची अदलाबदली करून सातारची जागा काँग्रेसला द्यायची, त्या बदल्यात सांगलीची जागा काँग्रेसने राष्ट्रवादीला सोडायची असा प्रस्ताव विचाराधीन असल्याचं बोललं जात आहे. त्यातूनच मग आता सातारा येथून आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी निवडणूक लढवायची आणि सांगलीमधून स्वतः जयंत पाटील हे राष्ट्रवादीच्या चिन्हावर महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू आहे. तसा प्रस्ताव घेऊन आज जयंत पाटील यांनी कराड येथे पृथ्वीराज चव्हाण यांची निवासस्थानी भेट घेतल्याचं बोललं जात आहे. या भेटीदरम्यानच बंद खोलीतून महाविकास आघाडीच्या या दोन दिग्गज नेत्यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्याशी फोनवरून चर्चा केल्याचं बोललं जात आहे. दरम्यान बंद खोलीतील चर्चेनंतर पत्रकारांनी आमदार पृथ्वीराज चव्हाण यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की सातारा लोकसभा मतदारसंघातून सक्षम, स्ट्रॉंग व पॉवरफुल उमेदवार द्यावा असा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. त्याबद्दल चाचपणी सुरू असून ही जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे आहे, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घ्यायचा आहे. या पार्श्वभूमीवर ते आघाडीतील घटक पक्षांशी चर्चा करत आहेत. बंद खोलीत होणारी चर्चा व्यासपीठावर करता येणार नाही. फुले शाहू आंबेडकरांचा विचार आम्हाला कायम जपायचा आहे. त्या विचारांवर जातीयवादी पक्षांचे मोठे आक्रमण होत आहे. हे आक्रमण परतवून लावण्यासाठी आम्ही तयारी सुरू केलेली आहे. सातारमधील उमेदवारीबाबत शरद पवार जो निर्णय घेतील तो निर्णय राज्यातील महाविकास आघाडी मान्य करेल असा विश्वास त्यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
तेव्हा हा प्रश्न महाविकास आघाडीचा नाही, हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडे गेलेला आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा 48 जागांचा बहुतेक जागांचा निर्णय झाला. ज्या पक्षाकडे ती जागा जाईल त्या पक्षाने आपला उमेदवार ठरवायचा. त्यांनी चर्चा कोणाची करायची नाही करायची त्यांचा प्रश्न. 48 पैकी जवळजवळ सगळ्या जागांचं ते एकमत झालेलं आहे. काही ठिकाणी चर्चा थोडीशी चालू आहे. तर जिथं चर्चा नाही तिथं पुन्हा कुठल्या पक्षाकडे हा मतदारसंघ हे स्पष्ट आहे. तसा सातारा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे. माझ्याशी चर्चा झाली की आपल्याला काय वाटतं कोण, काल माझी जयंत पाटलाची माझी चर्चा झाली, मी माझी मतं त्यांना सांगितली. पण शेवटी आम्ही त्यानंतर पाटणला आणि कराडला महाविकास आघाडीचे मोठे मेळावे घेतले. त्या मेळाव्यामध्ये जाहीरपणे बोलत होते की तुम्ही माझं भाषण ऐकलं की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते पवार साहेब यांनी घ्यायचा. आमची एवढीच विनंती आहे की आपण चांगला सक्षम उमेदवार द्यावा, जो इथं भाजपला होऊ देणार नाही, रोखून ठेवू.
आणि तुम्ही जो उमेदवार द्याल त्याकरता आम्ही सर्व ताकदीनं काँग्रेस पक्ष आणि सगळे पक्ष तुमच्या मागे उभा आहे. एवढीच. आता आमच्या त्या भेटीमुळे काही चर्चेला काही उधाण आलेलं आहे, त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे जे काही साताऱ्याबद्दल विचार होते ते तुम्ही जयंत पाटलांनी पवार साहेबांना विचारा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.